नमस्कार, निरामय जीवन या कार्यक्रमात मी डॉक्टर मृण्मयी सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या सगळ्यांचं आयुष्य, आरोग्य अगदी निरामय असावं असं आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं ना, आणि त्यासाठी आपण वेगवेगळे प्रयत्न करत असतो. वेगवेगळ्या उपचार पद्धती आज उपलब्ध आहेत. आज एका वेगळ्या उपचार पद्धतीबद्दल आपण जाणून घेणार आहोत आणि ती आहे Swayampurna Upchar पद्धती. ही उपचार पद्धती नक्की काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. या उपचार पद्धतीचे प्रणेते योगेश चांदोरकर आणि Amruta Chandorkar यांच्याकडून. ते दोघेही आज आपल्या बरोबर आहेत. नमस्कार, अगदी मनापासून स्वागत करते दोघांचंही.
नमस्कार.
नमस्कार.
आणि ही उपचार पद्धती Swayampurna Upchar पद्धती म्हणजे विना औषध आणि विना स्पर्श. आता हे नक्की काय आहे याबद्दल माझ्या मनात प्रश्न आहेत, तुमच्याही मनात नक्कीच असतील. त्या सगळ्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. निरामय वेलनेस सेंटरचे हे दोघेही संस्थापक संचालक आहेत आणि चौदा वर्षापासून ते रुग्णांना सेवा देत आहेत. तर जाणून घेऊया आपण की काय आहे ही उपचार पद्धती. आणि अमृता मॅडम, विशेषतः विना औषध आणि विना स्पर्श म्हणजे हे थोडंसं आकलनाच्या पलीकडचं आहे, आम्हाला जरा सांगा ना.
आता विना औषध जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला कुठलंही औषध नाही, पण मग ह्या औषधाच्या जागी काय आहे, तर त्या औषधाच्या जागी आहे ऊर्जा.
हम्म हम्म हम्म. बरं, हां, बरं बरं.
आपला प्राचीन शास्त्रातूनच ह्या उपचारांची निर्मिती झालेली आहे.
हम्म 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 हम्म.
मुख्यत्वे निसर्गोपचार आणि योगशास्त्र याच्यावरती हे आधारित आहेत. जर तुम्ही बघाल तर आयुर्वेद असू दे किंवा योगशास्त्र असू दे, ह्या दोन्ही गोष्टी त्रिदोष किंवा पंचतत्व यांना संतुलित करणाऱ्या आहेत.
हम्म हम्म हम्म.
जेव्हा आपण त्रिदोष म्हणतो, वात पित्त कफ आपल्याला माहिती आहे, पण जेव्हा आपण वात म्हणतो त्यावेळेला वायुतत्व आणि आकाशतत्व याला मिळून वात बनतो.
अच्छा,
जेव्हा आपण पित्त म्हणतो त्यावेळेला अग्नितत्व आणि जलतत्व मिळून पित्त बनतंय.
बरं,
आणि ज्यावेळेला आपण कफ म्हणतो त्यावेळेला पृथ्वी तत्व आणि जलतत्व मिळून कफ बनतोय.
ओके.
म्हणजे त्रिदोषांमध्येही पाच तत्वांचाच समावेश आहे आणि योगशास्त्र हे पाच तत्वांवरतीच आधारित आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म.
Swayampurna Upchar हे यातूनच निर्माण झालेलं आहे. आणि मग ही पाच तत्व संतुलित करण्यासाठी आम्ही वापरतो ती ऊर्जा, आणि ही ऊर्जा देण्यासाठी स्पर्श करावा लागत नाही, ही दुरून देता येते. ह्या ऊर्जेमध्ये जो काही असंतुलित पणा ह्या शरीरामध्ये निर्माण झालाय तेच रोगाचं खरं तर मूळ असतं, आणि त्या अर्थाने हे उपचार मुळावर काम करतात.
हम्म हम्म.
आणि म्हणून कोणताही असाध्य आजार जरी असला तरीही या उपचारांनी तो बरा होऊ शकतो.
वा, म्हणजे तुम्ही म्हणालात की ऊर्जा आणि पंचतत्व. योगेश सर, तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने या उपचार पद्धतीमध्ये ही ऊर्जा वापरली जाते आणि कशा पद्धतीने ह्या ऊर्जेचा उपयोग उपचार म्हणून केला जातो?
कसं आहे, जसं आता मॅडम म्हणल्या की कुठेही ऊर्जेचा असमतोल हा तुमच्या रोगाला कारणीभूत असतो.
हम्म हम्म हं.
आपण आपल्या ऊर्जेच्या सहाय्याने, म्हणजे जर बघितलं आपण तर इथे आपण दाखवले पाठीमागे की आपण एक ध्यानात बसलेली व्यक्ती दिसते आपल्याला.
हो.
त्याच्या भोवती आपलं योगशास्त्र असं म्हणतं की आपला आपलं जे अस्तित्व आहे ते सात कोशांमध्ये आहे, म्हणजेच सात स्तरांमध्ये आहे.
बरं.
हे जे आपलं शरीर दिसतंय ह्याला योगशास्त्रांनी अन्नमय कोश असं म्हटलेलं आहे.
हं, हं, हं. बरं.
म्हणजे जो अन्नावर पोसला जातो तो देह, त्याच्या बाहेर येतो तो प्राणमय कोश येतो आणि त्याच्या बाहेर येतो तो मनोमय कोश येतो.
हं.
म्हणजे मनात येणारा प्रत्येक विचार ह्या प्राणमय कोशातून ऊर्जा घेऊन तो शरीराला देऊन ते शरीर त्याच्यावरती काम करतं. आणि हे काम करत असताना सप्तचक्र या शरीराकडून काम करवून घेतात.
हं, हं.
ते ह्या सप्तचक्रांमध्ये जर काही बिघाड झाला तर रोग निर्माण होतो असं योगशास्त्र म्हणतं.
बरोबर आहे. म्हणजे खरं तर योगशास्त्र हे आपलं अतिशय प्राचीन शास्त्र आहे आणि आज ज्याचा प्रचार आणि प्रसार जगभरात झालेला आहे, संपूर्ण जगाने त्याचा स्वीकार केलेला आहे. अमृता मॅडम, आपण जेव्हा म्हणतो की तुम्ही आता सांगितलं की हे सगळं योगशास्त्र आणि चक्र, ऊर्जा याच्यावरती सगळं हे बेस्ड आहे, तर आपण हल्ली बघतो की खूप अगदी बातम्या वाचतो किंवा आपल्या ऐकिवात असतं की अगदी लहान वयामध्ये मुलं असतात अगदी पंचवीसशी तीशीतली आणि त्यांना हार्ट अटॅक येतो.
निसर्गोपचार. खरंय.
म्हणजे काही वर्षापूर्वी खरं तर हार्टचे प्रॉब्लेम्स, हार्ट डिझीज हे शब्द अगदी कधीतरी आपल्याला ऐकायला मिळायचे, जे एका ठराविक वयानंतर आज तर अगदी सर्रास ऐकायला मिळतात.
हो.
पण हा खूप मला वाटतं महत्त्वाचा मुद्दा आहे की अगदी लहान वयामध्ये हार्ट अटॅक येत आहेत. तर काय सांगाल तुम्ही ह्या सगळ्या म्हणजे तुमची स्वयंपूर्ण उपचार पद्धती आणि या गोष्टी कसं तुम्ही जोडता ह्याला?
आता जसं मगाशी मी म्हटलं की कोणताही असाध्य आजार देखील आपण बरा करू शकतो आणि तुम्ही आता हा हार्टचा मुद्दा काढलात, तर हे आजार देखील स्वयंपूर्ण उपचारांनी बरे होतात.
हम्म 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 हम्म. बरं.
मुळातच ह्या सगळ्या गोष्टी ह्या पाच तत्वांशी निगडीत कशा हे थोडंसं समजून घेऊ आपण.
जरूर जरूर.
आता जेव्हा आपण हृदय म्हणतो तर हृदय काय करतंय, तर हृदय दर मिनिटाला साठ ते ऐंशी वेळा आकुंचन प्रसरण पावतंय आणि काय करतंय, ते रक्त पुढे ढकलतंय.
हम्म हम्म. हो. बरोबर.
आकुंचन होतं, प्रसरण होतं, रक्त पुढे ढकललं जातं आणि ही जी प्रोसेस आहे ह्याच्यामुळे आपल्याला ती धडधडते ठोके जाणवतात.
हम्म हम्म.
आता आकुंचन प्रसरण, आकुंचन प्रसरण करणारा जो महत्वाचं जे तत्व आहे ते आहे वायू.
बरं.
शरीरामध्ये जर योग्य प्रमाणात वायू तत्व असेल तर ते आकुंचन प्रसरण व्यवस्थित असतं, नियमित असतं.
हम्म हम्म.
आता हा वायू जर अतिरिक्त झाला तर ते फास्ट होणार आहे.
अच्छा.
याची कारणं ज्याला आपण ओळखतो आता की ज्याला आपण स्ट्रेस म्हणतो.
हम्म. हम्म.
आता एक लक्षात घ्या, शारीरिक श्रम किंवा मानसिक श्रम ह्या दोन्हीमध्ये जास्त ऊर्जा लागते शरीराला.
मी धावत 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 कुठेतरी चालली आहे तर माझे हार्टबीट वाढलेले असतात, धडधड वाढलेली असते.
हं, हं. हो, हो.
धडधड का वाढतीये? कारण धावताना मला जास्त ऊर्जा लागणार आहे आणि ती ऊर्जा, तो सप्लाय प्रत्येक पेशीला व्हावा म्हणून तुमचं रक्त पळतंय आणि ते पळवण्यासाठी तुमचं हार्ट जास्त काम करतंय.
बरोबर आहे. हं, हं. बरोबर.
आता इथे ते वायुतत्व संतुलित आहे, त्याच्यामुळे ते जास्त वापरलं जातंय आणि ते पळवलं जातंय.
हं, हं.
वायू संतुलित असेल त्यावेळेला जरी फास्ट प्रोसेस झाली तरी ती नियमित वेगाने फास्ट होणार आहे.
बरोबर.
पण जर तो असंतुलित असेल किंवा त्याचबरोबर हृदय हे मसलचा भाग आहे, मसलनी बनलेलं आहे आणि मसल म्हणजे पृथ्वी तत्व
हं, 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 हं. अच्छा, म्हणजे प्रत्येक अ, शरीरातला अवयव हा एका तत्वाशी जोडलेला आहे.
आणि सगळ्या तत्वांशी जोडलेलं आहे.
एका तत्वाशी असं नाही असू शकत, पाचही तत्वांशी, त्याचं कॉम्बिनेशन वेगळं वेगळं आहे.
हां, हां, हां. बरं, बरं. अच्छा. बरं, बरं, बरं.
आता हृदय काय काम करतंय? हृदय हा मसल आहे, पण ते काम काय करतंय?
हो.
रक्त ओढतंय आणि रक्त फुफ्फुसाला सप्लाय करतंय, तिथून रक्त घेते आणि शरीराला सप्लाय करतंय.
हं, हं. बरोबर.
आता हे रक्त आहे जलामध्ये, त्याच्यात अधिक्याने जल आहे.
हं, हं, हं.
हार्ट जरी पृथ्वी तत्व अधिक्याने असलं तरी ते काम करण्यासाठी त्याला वायुतत्व लागतंय, जलतत्व पण लागतंय, कारण ते मसल आहे आणि तो ओला असणं गरजेचं आहे काम करण्यासाठी, त्याच्यामुळे जलाची पण आवश्यकता आहे तिथे, आकाशाची पण आवश्यकता आहे तिथे.
हं. बरं.
असं प्रत्येकच तत्व हे प्रत्येक ठिकाणी पाचही तत्व आहेतच, फक्त ती वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये आहे.
अच्छा. बरोबर आहे. कारण प्रत्येक अवयवाचं जे कार्य असतं ते वेगवेगळं असतं आणि एकच कार्य असतं नाही, एक बरीच कार्य असतं. तर त्यामुळे तुम्ही म्हणताय की ही पाचही तत्व ही आपल्या शरीरातल्या प्रत्येक अवयवाशी कुठल्या ना कुठल्या पद्धतीने जोडलेली असतात.
अगदी बरोबर, बरोबर.
आता हृदयाबद्दल बोलताना अमृता मॅडम काय सांगाल तुम्ही?
जसं आत्ता मी म्हटलं की शारीरिक किंवा मानसिक श्रम, म्हणजे जसं मी धावण्याचं उदाहरण दिलं, तसंच जर मी मानसिक काहीतरी त्रासामध्ये असेल किंवा मला अनेक गोष्टी करायच्या आहेत आणि त्या विचारामध्ये मी आहे, हां, त्यावेळेला देखील माझा रक्तप्रवाह वाढणार आहे, तो सप्लाय जास्त लागणार आहे आणि तेव्हा देखील हृदयाला जास्त काम करावं लागणार आहे.
हं. हो. हं, हं. हं.
सततच मी ताणात आहे, हृदयाला जास्त काम करावंच लागणार आहे.
हं.
सो हे एक कारण झालं की ज्याच्यामुळे आपण त्याला थकवतोय. आणि त्याचबरोबर विचार ज्या वेळेला चंचल होतात, ते अतिरिक्त होतात, त्यावेळेला त्या विचारांना असं म्हणूया की दिशा देण्यासाठी किंवा गती देण्यासाठी शरीर वातावरणातलं ते वायुतत्व अधिक्याने घेत असतं, त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये तो वात वाढत असतो.
बरोबर. हं. अच्छा. बरं, बरं.
तुम्ही बघा, विचार बदलले की तुमचा श्वास त्याची गती देखील बदलते, कारण तुम्हाला तो जास्त लागतं आणि अतिरिक्तता ही त्याच्यामुळे देखील होऊ शकते.
हो, बदलते. हं.
त्याचबरोबर जसं मी म्हटलं की मसल आहे, पृथ्वी तत्व आहे.
हं.
आता हा मसल काही कारणाने जर शरीरामध्ये अग्नी वाढला आणि तो मसल कोरडा पडायला लागला तर धमनी काठिण्य ज्याला आपण म्हणतो की त्याच्यामुळे देखील रक्तप्रवाह व्यवस्थित होऊ नाही शकत.
हं.
मग कठीण जेव्हा गोष्टी होतात तेव्हा तिथे पृथ्वी वाढली आहे आणि तिथलं जल कमी झालंय.
हं, हं. बरं, बरं.
म्हणजे रक्तपुरवठा.
रक्तपुरवठ्यासाठी धमन्या जे काम करतात, धमन्यांमध्ये ओलावा आहे आणि त्याच्यामुळे तिथे योग्य तन्यता आहे.
हो. हो.
माझी त्वचा ही ज्यावेळेला कोरडी पडते त्यावेळेला ती ताट इलॅस्टिसिटी त्याची कमी होते.
इलॅस्टिसिटी ज्याला आपण म्हणतो ती कमी होते. हं.
तसंच आतमध्ये देखील घडतंय. आणि Swayampurna Upchar जे काम करतात हे या तत्वांवर करतात.
हं, हं, हं. अच्छा.
तत्व संतुलित झाल्यामुळे त्याचं चलनवलन व्यवस्थित होतं, आकुंचन प्रसरण व्यवस्थित होतं, त्यातला ओलावा योग्य राहतो आणि त्याच्यामुळे आजार बरे होऊ शकतात.
बरं, म्हणजे उपचार पद्धती ही जी आहे सर, ही तत्वांवर काम करते. एका कुठल्यातरी अवयवावर काम न करता ती तत्वांवर काम करते आणि त्यामुळे मला असं वाटतं की ज्याला आपण म्हणतो की मुळापासून काही गोष्टी तिथे रुजवल्या जातात त्या ह्या उपचार पद्धतीमध्ये होतात. बरोबर आहे मी म्हणते ते?
बरोबर बरोबर.
अच्छा, तर हां, बोला ना.
इथे थोडंसं आत्ता जे मॅडम सांगत होतं की ताण, आत्ता सध्याच्या काळात जो पहिला प्रश्न तुम्ही विचारला की पंचवीसच्या लोकांनाही आता हार्ट अटॅक आणि खूप लहान वयात आता हार्ट अटॅक येताना दिसत आहेत.
हो. हां. हो, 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 हो. अगदी, अगदी.
तर नीट जर बघितलं आपण तर गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये आपली लाईफस्टाईल बदलली.
हं.
जे काही आपण जगतोय ते सतत ताणात जगतोय. पन्नास वर्षापूर्वी म्हणजे आपल्या आई वडील आई वडील जेव्हा आपल्या वयाचे होते तेव्हा एवढा ताण नव्हता.
हं. खरंय.
आता तो ताण वाढलाय कारण आमची लाईफस्टाईल बदलली.
हो.
म्हणजे नक्की काय झालंय हो, त्याचा आपण विचारच नाही करत. आपण नुसते धावतोय, कुठे जायचंय काय जायचंय माहिती नाही. आता ताण येतो म्हणजे खूप विचार असतात.
हं.
ही जर नीट प्रोसेस समजून घेतली तर पूर्वी ताण नव्हता आणि आता ताण आहे. पूर्वी विचार कमी होते, आता विचार जास्त आहेत.
हं.
विचार काय करतो, जे मी मगाशी म्हटलं की मनात आलेला विचार प्राणा प्राणमय कोशाकडून ऊर्जा घेऊन शरीराकडून काम करवून घेतो.
हं.
बरोबर आहे.
अच्छा.
हा एक विचार आला, मी काम केलं, मला दहा कामं करायचे तर माझे दहा विचार पेंडिंग आहेत आणि दहा विचारांनी तो ताण निर्माण केलाय शरीरावरती.
हं, हं. हं.
आणि जर मी ती दहा कामं केली नाही तर तो तसाच राहतो आणि मग त्याचं प्रेशर यायला लागतं.
हं, हं. हं. बरोबर आहे. म्हणजे खूप तुम्ही सोपं सांगितलं की आपण म्हणतो की स्ट्रेस आला. हल्ली अगदी लहान मुलं पण म्हणत असतात की
खरंय.
हो,
स्ट्रेस आला. तर तो आला म्हणजे काय, तर जरुरीपेक्षा जास्त कुठेतरी विचार आलेत आणि त्याच्यावरती आपण तेवढी ॲक्शन घेऊ शकत नाहीये कदाचित. तर हा सगळा ताण तयार होतो. तर ह्या ताणाचं काय करायचं? म्हणजे अगदी सगळ्यांचा प्रश्न आहे की ताण आहे हे सगळ्यांना मान्य आहे, पण काय करायचं त्याचं?
अगदी अगदी. हा जो ताण आहे ना तोच आपल्या उपचारांच्या माध्यमातून आपण तिथून रिलीज करतो.
बर बर.
जसं आता सर म्हणाले की दहा विषयांचा विचार केला, तो ताण आला.
हं. हो.
आता ताण म्हणजे आम्ही त्याला खरं तर शक्ती म्हणतो. विचार ही शक्ती आहे. विचार जेव्हा निर्माण होतो तेव्हा ती शक्ती निर्माण होते, ज्याला आपण प्राण म्हणू, आणि ती शक्ती आता शरीराकडनं वापरलं जाणार आहे आणि ती कृती होणार आहे.
हं, हं. हं. हं.
पण एका वेळेला मी मला दोनच हात आहेत, त्याच्यामुळे मी एवढंच काम करू शकते. ती शक्ती तुम्ही निर्माण केली आहे, पण त्याचंच ओझं व्हायला लागतं नंतर, आणि त्या ओझ्याखाली तुमचा तो ऑर्गन व्यवस्थित काम नाही करू शकत.
अच्छा. हं,
ही शक्तीच तुम्हाला मारक ठरतीये. सो अनेक गोष्टींचा विचार हा काय करतोय तर हा ती शक्ती निर्माण करतोय. तुम्हा तुमच्या शरीरामध्ये ती शक्ती येते पण ती वापरली जात नाहीये. स्वयंपूर्ण उपचारांमध्ये ही जी अतिरिक्त किंवा अनावश्यक साठलेली जी शक्ती आहे, जी ऊर्जा आहे, त्याला तिथून त्या नाड्यांमधून रिलीज केलं जातं, त्याला वातावरणामध्ये मुक्त केलं जातं.
बरं.
आणि जेव्हा कुणीही रुग्ण स्वयंपूर्ण उपचार घेतो त्यावेळेला त्याचं पहिलं म्हणणं असतं की आम्हाला रिलॅक्स वाटतंय.
हम्म.
याच्यामध्ये ध्यानही येतं, याच्यामध्ये हस्तमुद्राही येतात. आणि आमचे उपचारक काय करतात तर नाड्यांमध्ये साठलेलं ते अतिरिक्त तत्व, जसं मी म्हटलं की पाल्पिटेशन होतंय, सतत धडधड होतीये.
हम्म. हो हो हो.
हा, आता ह्याच्यासाठी तुम्ही एक तर तुम्ही अजून धडधड झाली की घाबरता, घाबरलात की परत वायुतत्व वाढलं आणि अजून ती धडधड वाढली.
आणखी धडधड होते. हम्म हम्म हम्म.
आता ही धडधड होण्याचं जे कारण आहे ना, ते वाढलेलं ते वायुतत्व आहे ना, तो वात आहे. जेव्हा तुम्ही आमच्याकडे येता त्यावेळेला ते अतिरिक्त झालेलं साठलेलं तत्व हे तिथून रिलीज केलं जातं.
हम्म. ओके, नक्कीच. म्हणजे आता तुम्ही जे सांगताय तर मला वाटतं की दर्शकांनाही हा जो एक कॉन्सेप्ट आहे किंवा ही जी संकल्पना आहे ही तुम्हालाही समजत असेल की कशा पद्धतीने आपलं शरीर ह्या सगळ्या तत्वांशी जोडलं गेलेलं आहे आणि ह्या तत्वांना जर आपण कुठेतरी संतुलित केलं किंवा जसं मॅडम म्हणाले की जे काही अतिरिक्त आहे त्याला जर आपण रिलीज केलं तर नक्कीच आपल्या सगळ्यांना रिलॅक्स वाटेल, जे आपल्या सगळ्यांना हवं आहे. आणखीही जाणून घेणार आहोत ह्या सर्व विषयाबद्दल. विशेषतः आजच्या भागात आपण हृदयाच्या विकारांबद्दल बोलणार आहोत. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. ब्रेकनंतर सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. निरामय वेलनेस सेंटरचे संस्थापक संचालक योगेश चांदोरकर आणि Amruta Chandorkar आपल्याबरोबर आहेत. मगाशी आपण ब्रेकवर जाण्यापूर्वी पाहिलं की हृदयाचे जे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात त्याच्याबद्दल आता आपण बोलणार आहोत. आणि हृदयरोग म्हटलं की पूर्ण कुटुंबालाच एक खूप मोठा ताण येतो की हृदयरोग आहे, कारण एक महत्त्वाचा अवयव आहे.
खरंय.
तर योगेश सर, तुम्ही काय सांगाल की हल्ली आपण बघतो की अनेक जणांना सांगितलं जातं की हृदयामध्ये ब्लॉकेजेस आहेत, अँजिओग्राफीसाठी बरेचसे रुग्ण जातात आणि अँजिओप्लास्टी करूनच बाहेर येतात, हे अगदी कॉमन चित्र आहे. तर तुम्ही काय सांगाल की ह्यावर पण ही स्वयंपूर्ण उपचार पद्धती कशी काय काम करू शकेल, कारण तिथे खरोखर ब्लॉकेज असतो त्या वाहिनीमध्ये, तर कसं काय होतं त्यात?
बरोबर. मुळातच कसं आहे ना, ब्लॉकेज आहे हे आपल्याला पहिल्या दिवशी नाही कळत, बरोबर ना?
हम्म. हो.
जसं ते बऱ्याचशा गोष्टींमध्ये दाखवतात सुद्धा की हळूहळू एक एक कण साचायला लागतो तिथे आणि मग हळूहळू ते ब्लॉक व्हायला लागतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
जसं मगाच्या मागच्या भागात आपण बघितलं की तन्यता कमी व्हायला लागते,
हम्म.
हं, हं.
तसं जसं स्नायूंमधली किंवा रक्तवाहिन्यांमधली तन्यता जशी कमी होते ना, तशी रक्तामध्ये पण त्याची प्रवाहितता कमी होते आणि हळूहळू एक एक पार्टिकल तिथे जमा व्हायला लागतो.
बरं. हं, हं, हं.
इथे फ्लेक्झिबिलिटी कमी झाली, तन्यता कमी झाली आणि तिथे कुठेतरी दोष निर्माण झाल्यामुळे तो कण हळूहळू साचायला लागतो.
बरोबर.
ज्या वेळेला आपण ह्या पंचतत्वांवरती काम करतो, म्हणजे अतिरिक्त वायू, अतिरिक्त अग्नी आणि अतिरिक्त पृथ्वी ह्या साठल्यामुळे हा दोष ॲक्च्युली निर्माण झालाय.
हं. बरं.
हा दोष काढण्यासाठी तिथली जी अतिरिक्तता आहे ती उपचारांनी जशी जशी कमी होते तसं तसं निर्माण झालेलं ब्लॉकेज हे हळूहळू कमी व्हायला लागतं.
अच्छा.
आता हे एका वेळेला होणार आहे का, तर शक्य नाही. जसा एक एक कण साचलाय तसं कमी व्हायला पण काहीतरी एक कालावधी देणं अपेक्षित आहे, पण जो या कालावधीमध्ये हे शंभर टक्के बरं होऊ शकतं.
हं, हं, हं. अच्छा.
इथे थोडं मी सोपं करून सांगेन.
हो, जरूर.
असं धरून झाला की आपण काहीतरी आमटी करतोय, गॅसवरती ठेवलेलं आहे आणि त्याला अग्नी खाली गॅस सुरू आहे.
हं, हं, हं.
आता तो अग्नी काय करतोय तर त्याला हळूहळू हळूहळू आटवतोय.
हं. घट्ट होते ते आमटी.
मी मी विसरून गेले गॅस बंद करायचं आणि मग ती अजून अजून घट्ट होत जाणार आहे, बरोबर आहे.
हो.
घट्ट करण्याचं काम कोण करतंय? अग्नी करतोय.
हं, हं.
अग्नी आहे म्हणून त्याच्यातलं जल जे आहे ते वाफेमध्ये रूपांतरित होत आहे आणि ते घट्ट बनत चाललंय.
कमी होतंय, वाफेमध्ये बाहेर जातंय. हो.
हेच शरीरामध्ये घडतं.
अच्छा.
ज्याच्या शरीरामध्ये अग्नितत्व जास्त आहे, आता अग्नितत्व जास्त असल्यामुळे काय होतंय, त्याच्या शरीरातलं जे जलाचा भाग आहे तो आटायला लागलाय.
बरं, बरं.
आपण काही वेळेला म्हणतो बघा, रक्त आटवू नकोस, म्हणजे तुमचा त्रागा, तुमची चिडचिड काय करते, तुमचं रक्त आटवते.
हं.
हे शब्दशः सत्य आहे.
अगदी, अगदी. हे पटलं म्हणजे तुम्ही म्हणलात ते. <laughs>
कारण ज्या ज्या वेळेला तुम्हाला राग येतो, तुम्ही त्रागा करता, तुमच्या मनात खदखद सुरू असते.
हां.
आता हे इमोशन्स, ह्या इमोशन्सला चेतवण्यासाठी अग्नीच लागतो आणि मग तुमचं शरीर त्याच्यासाठी अग्नी जनरेट करतंय.
तो अग्नी.
वातावरणातनं जे काही तो प्राण घेतोय त्यातनं तो अग्नी, एक्सेसिव्ह अग्नी निर्माण करतोय.
हं, हं.
मग ह्याचा परिणाम पुढे जाऊन कुठे होतो, तर पुढे जाऊन शरीरातलं जे जे जलाचे भाग आहेत ते आटायला लागतात, तुमचं रक्त देखील घट्ट बनायला लागतं, त्यातले काही पार्टिकल्स जे आहेत ते कुठेतरी साठायला लागतात.
हं.
सेम टाइम ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यातली पण जे जल आहे, म्हणजे जे मॉइश्चर आहे, जो ओलावा आहे तो कमी व्हायला लागतो आणि त्या रक्तवाहिन्या देखील कठीण व्हायला लागतात.
हं. हं. हं.
आता Swayampurna Upchar काय करणार आहे, तर जे तुमच्या शरीरातलं जलतत्व कमी होत आहे ना, ते तुम्हाला देणार आहोत आम्ही.
बरं, ते वाढवणार आहे.
तुमच्या शरीरातलं ते जलतत्व वाढवणार आहोत. आता जलतत्व कसं वाढवणार, बरोबर? आता इथे परत आपण योगशास्त्राचा आधार घेऊ.
अच्छा.
जसे तुमच्या शरीरामध्ये ऑर्गन्स आहेत, ज्या हृदयाबद्दल आपण बोलतोच आहे, तशीच फुफ्फुसं आहेत, आतडी आहेत, किडन्या आहेत, अनेक गोष्टी आहेत.
हं, हं. हं.
तसं योगशास्त्र म्हणतं तुमच्या ह्या स्थूल देहाप्रमाणे सूक्ष्म देहामध्ये, जे मगाशी सरांनी प्राणमय कोश सांगितला, मनोमय कोश सांगितला, ह्या सूक्ष्म देहामध्ये पण ऑर्गन्स आहेत ज्याला आपण चक्र म्हणतो.
हो. बरं. अच्छा.
चक्र म्हणजे आपल्याला काय वाटतं, काहीतरी आध्यात्मिक आणि काहीतरी गूढ, तर तसं नाही आहे.
हं, हं, हं.
चक्र हे तुमच्या सूक्ष्मदेहातले ऑर्गन्स आहेत, ते काहीतरी काम करतायत आणि त्या कामामुळे तुमचे हे शरीरातले फिजिकल ऑर्गन्स काम करतायत.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जसं म्हणालात की एक स्थूल देह आहे, एक सूक्ष्म देह आहे आणि त्याचे हे एक अवयव आहेत, ऑर्गन्स आहेत. आता ह्याच्यावर उपचार पद्धती कशा पद्धतीने काम करते, म्हणजे नक्की तुम्ही काय करता?
नक्की. तर आता जसं मी म्हटलं की जल कमी झालंय, बरोबर आहे.
हं.
त्याचा परिणाम काय झाला की हार्टमध्ये हार्टचं काम व्यवस्थित होत नाही आणि तिथे ब्लॉकेजेस निर्माण झाले.
हं, हं. हो.
ब्लॉकेजेस काहीतरी साठतंय म्हणजे तिथे ती पृथ्वी अतिरिक्त झाली आहे.
हं.
कडकपणा, कुठेही कडकपणा येणं म्हणजे पृथ्वी वाढणं.
पृथ्वी तत्व वाढणं, बरोबर.
हा, ते वाढतंय का? कारण त्यातलं जल कमी होतंय.
हं.
आता जल, हे जल कोण पुरवतं ह्या शरीराला? तर योगशास्त्र म्हणतं स्वाधिष्ठान चक्र, ज्याला आपण सेक्स चक्र म्हणू.
अच्छा.
हा, स्वाधिष्ठान चक्र संपूर्ण शरीराला जलतत्व पुरवतंय.
हं, हं, हं. बरं.
हा, आता ही तत्व आहेत कुठे?
कुठे आहेत?
तर ही सर्वत्र आहेत.
<chuckles> अच्छा, बरं.
हा, तुम्ही जो श्वास घेताय त्या श्वासामध्ये काय फक्त ऑक्सिजनच घेताय का तुम्ही? अनेक गोष्टी घेताय ना, आणि त्यातला ऑक्सिजन वापरला जातोय, हे मॉडर्न सायन्स जे म्हणतं ते.
हो.
आता योगशास्त्र काय म्हणतं की हा जो काही श्वास आपण घेतो ह्याच्यामध्ये काय काय आहे, तर ह्याच्यामध्ये ही पाच तत्व आहेत.
बरं.
ह्या आसमंतामध्ये ही सगळी तत्व आहेत आणि प्रत्येक श्वासाबरोबर ही सगळी तत्व आपण घेतोय. ही सगळी तत्व घेतल्यानंतर ह्या चक्रांमध्ये ती ते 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 तत्व, जे चक्र जे काम करतंय त्या पद्धतीने त्यातनं ते एक्स्ट्रॅक्ट करून घेतंय आणि शरीराला पुरवतंय जिथे जिथे हवंय तिथे तिथे.
हं, हं, हं. अच्छा.
आता काही कारणाने तुमचं मणिपूर चक्र म्हणजे नाभी चक्र, हा, जिथे तो अग्नी आहे, आता तो अग्नी तुम्ही वाढवताय, हा, तो जो काही त्रागा, ती जी काही खतखत, बरोबर आहे.
हं. हो. वाढलेला आहे अग्नी. हो, हो.
आता तो अग्नी वाढल्यामुळे ते जे जलतत्व येतंय ते तुम्ही जाळून टाकताय ना, त्याची वाफ बनवून टाकताय.
हं, हं, हं.
मग अशा वेळेला ह्या स्वाधिष्ठान चक्राला ऍक्टिव्ह करण्यासाठी आणि ते मणिपूर चक्र जे ओव्हर ऍक्टिव्ह आहे त्याला शांत करण्यासाठी ट्रीटमेंट म्हणजे Swayampurna Upchar.
हं. अच्छा, म्हणजे Swayampurna Upchar हे पंचतत्वांना संतुलित करतात, पंचतत्वांवर काम करतात. आता तुम्ही शरीरामध्ये नक्की काय काय होतं हे सांगितलं, पण उपचार नक्की कसे होतात हे जाणून घ्यायची उत्सुकता मला आहे आणि प्रेक्षकांनाही आहे. पण आता वेळ झाली इथेच थांबण्याची, तर पुढच्या भागामध्ये आम्हाला नक्कीच या उपचारांबद्दल जाणून घ्यायचं आहे. दर्शक हो, Swayampurna Upchar काय आहेत याची सुरुवात आज आपण केली. हृदयरोगामध्ये नक्की कशा पद्धतीने हे उपचार करतात हे आपण जाणून घेणार आहोत पुढच्या भागामध्ये. पाहत रहा निरामय जीवन.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.